गाईस, तर आम्ही बरेच दिवसांनी मी ब्लॉग करतो, बरेच दिवसांनी गाईस. तर आता बघा तुम्ही ब्लॉग. आम्ही मस्त आहे की पार्टीला चालले. आर्यनच्या बड्डेची पार्टी आहे. आपली गँग अख्खी इथे आहे. गँग हात करा ना. हा, असे निघल्या. येत नव्हता कुठं जायचं होता, कोकण किंगला का शालूला. आता बघू आपण कुठं जायचे, शालू का कोकण किंग.
आमच्या गाड्या गेल्यात पुढे.
गेल्या.
जिथं थांबतील तिथं आम्ही थांबू.
येस, आर्यनच्या बड्डेची बी पार्टी आणि प्लस आर्यन गाडी घेईल त्याची पण पार्टी आहे.
गाडी.
हा, सॉरी, पार्था पण गाडी घेईल त्याची पार्टी आहे. हा. बघा आता कशी कशी मजा आहे. पक्की गँग आहे आमची.
आमच्या गाडीत तीन माकडं पण आहेत.
तीन माकर आहे बघा. अवरी गप्पाला बसल्या ना.
पाठीमागे.
ते तुमचा चिकू प्लेअर कुठे आहे?
फॉर्च्युनर मध्ये.
असा, तो चिकूचा भाऊस पिकू. कायच बघा या पोऱ्यांच्या गाण्याची चॉईस. नाचा रे. गाईस, तर आमचा शालूचा नक्की प्लॅन झाला, शालूला यायचं आहे. मग आता आम्ही पोहोचलो आणि सगळी गँग पोहोचली आमची. यो मानवाडेल आपली गँग. गाडी आलं रे, पेनून घे. मंगेश पाटील की गाडी में. हे आपलीच गाड्या लागल्या ना सगळीकडं. आणि आता आम्ही चाललो शाळूला. हे बघ, याचा बड्डे हो, याचा बड्डे, याची बड्डेची पार्टी. आणि विरू भाई, कसं बोलतं, काय बोलतं, हा काय बोलतं मग? खायला चिकू ऐके खायला आणले.
हे काय लागे त्याला, ह्यो गिफ्ट आहे ना त्याच्या सोड.
कोणी दिले गिफ्ट?
त्यांनी मला दिला आज. बरं उद्या देव म्हणा.
तर आम्ही हॉटेलमध्ये एंटर झालेलो आहे. बघा, शालू हॉटेल मस्त आहे. ही आपली गँग आहे अख्खी, बच्चा गँग. कसं काय आलं मस्त. कुकू दीदी, हे मायरा येतो सायकल चालवला. हे विहाणी दी, काय खायचं तुला? मी लांब बसणार आहे. ही आपली अख्खी गँग आहे. हे बसा ना मग लवकर आता की काय, लवकर बसा ना. मोहित पाटील, ओ मोहित पाटील, काय आहे? काय आहे, कवा? बाईचा बड्डे सांगून ना आलो बिलो मग. अरे हो, कवा बड्डे आता? उद्या, उद्या. हॅपी बर्थडे भाई ॲडव्हान्स. कशी खायला थांबली बघा आता. आता डसतील बघा, नाला रस्त्याने दाखवत आहो. काय बोलतो?
काहीच बघा, टिश्यू पेपर इथं, टिश्यू पेपर घरा घरा टी शर्ट मस्त आहे हो.
अरे, तुझ्याच बाजूला बसलो.
अरे चिकू आहे, काय बोलतो?
एक नंबर.
काय पण आयटम आहे ना तुझं, मी जास्तच आहे, मग तू म्हणा दे.
ठीक आहे.
ठीक आहे ना? गाईस, तर आता आम्ही पोहोचलेलो वगैरे हॉटेलमध्ये. मस्त चिकू भाई बाजूला बसलेला आहे आणि हा करण भाई, करण भाई, काय आला? तुझं दुःख व्यक्त करू शकतोस तू. त्याला बोल.
तो भाऊ का बात का बात का.
येस ना, भात का काय रोज काय काय घेतला दोन्ही हातात?
अंकलनी माहिती, तिला पैसे दिले, तिने डायरेक्ट 70 प्रो घेतला.
कोणती? नाव काय तिचा? हा.
हिमानी आत्या बोल, हिमानी आत्या.
ती.
हिमानी आत्या.
काय आला ना, 17 प्रो मॅक्स हातान घेतला तो सांगता, स्टोरी त्याची सांगवता ना.
तुझे काहीच नाही.
बाई, मग काय आता उद्या कुठं आलं तू? कुठं?
ते मी काय आणता वरूनला.
गणपती मुली, सॉरी.
मग असं असं का गेला ही म्हणून चालले हा?
तुझे काहीच नाही शकतो अंकलला बघितलं की.
कोण कोण चालले?
अख्खी आमची फॅमिली, बस आई बाबा ना.
आई बाबा ना?
अंकल, आई बाबा ना, अजून आमच्या आई बाबा.
अच्छा, मग म्हणा ना नेस हा.
फॅमिली आहे ना.
काय?
अख्खी फॅमिली.
मग तू म्हणा ना नेस के, ठीक आहे. हा, तू म्हणा ना नेस.
अजून माहिती काय आहे?
ना ना, तू पहिले सांग, म्हणा नेतं की ना?
आज आम्ही कुठे गेलो माहिती?
काहीच यो बोलणारच ना भाई, मला माहित आहे ना. तू पहिले बोल, मला नेतं की ना? चल मग सोड, चल जाऊन दे, चल. अरे भाई, हॅपी बर्थडे.
किती फेऱ्या?
हे हात पुसायला लागतील आता. अरे अरे, सॉरी भाई, हॅपी बर्थडे. ओके, अरे या साधन काय. अरे सॉरी, इन्सर्ट होतो भाई. हॅपी बर्थडे भाई. काहीच तर पहिला आयटम आलेला आहे सूप. चिकूबाग शेव टाकतं, वीरूभाई एन्जॉय करतो सूप. हे आमची शेव चोरली आणि हे बघा, बारीक पोरांच्या यांची ढापत तिकडं नेलं सूप यांच्याशी, बिचाऱ्यांशी, बारीक पोरांच्या यांची. काय बोलायचं याला. काहीच तर बघा, लॉलीपॉप पण आलेला आहे, सूप पण आलेला आहे. वीरूभाई, लॉलीपॉप दाखव.
जर वाकडं होऊन
सगळी घातली आहे.
गाईस बघा, आता तंदुरी आलेली आहे. तंगडी सारखा का पीस माणूस आहे बघा इथं. शिक वाट बघते तंदुरीची. कवायल वरकी. बंद आहे, बंद आहे व्हिडिओ.
रोजच खेळतो, फक्त काल ना गेलो.
गाईस, तर काय आहे, चिकन हंडी आलेली आहे.
आपण जाऊ.
आपण जेवता बोलता. हे बघा, अख्खी आपली चिल्लर गँग तिथे बसलेली आहे. चिल्लर गँग ही मोठी किती करताय. बघा, अख्खी गँग इथं पण आपली गँग बसलेली आहे.
गाईस, सबस्क्राईब करा, लाईक करा गाईस.
काय गाईस, गाईस, अरे लिंबू खातोय. मग खाऊन दाखव. आंबट नाही लागत? मग काय कडू लागतं? हा, मग काय लागतं? खार लागतं शी मग.
अजून सुरुवात ना.
काय? हो, तंगडी बेस बघला काय जीव बघला काय होता. नको नको.
सबस्क्राईब करो, लाईक करो, कमेंट करो, शेअर करो, सब करो.
याचा की चालली.
सब करो. थांब, ब्लॉक करतील चॅनलला. गाईस बघा, बच्चा गँग अटॅक करायला.
गाईस, आता आपण जेवतो.
ही मोठी गँग आहे. अजून भात खाऊ आलेले नाहीत. हा, काली ग्रेव्ही. तो देखो, ब्लॉगर देखो. याने काही आवरा खाले ना, बारीक पोरांचा नेऊन खातोय हो.
हा ना मग बारीक पर्यंत घेतात आमचा आम्ही येऊ बारीक.
मग काहीच तंगडीचा बेस रस्ताच घेतले मी म्हणा, जास्त जेवत ना आणि जास्त हा आणि जास्त खाताना आम्ही दाखवित ना, म्हणून बघा म्हणतो. काहीच बघा, तर आमचं जेवण बिवण झालेलं आहे. आता अर्धा वाला आले आम्ही. हे बघ हिरो.
गप ना यार, काय यार.
लाईट भारी आहे रे. कात न्यायची की घराई घरा कात न्यायची की.
लाईट अरे लय गोरा दिसतो रे.
भात का गँग आलेले आहे.
तर सगळ्यांचा जेवण झालेला आहे. ए त्रिशा, तुला लाज वाटतं? अरे, उद्या बड्डे आणि आज केक कापाला. अरे भाई का बड्डे गाईस. तर सगळी जमली. यो बघ, यो तर सगळ्यांना पुरं भाई, बारीक पोऱ्याच यो.
वरुणचा बर्थडे तर उद्या असं वाटतं.
पोऱ्याच्या नावाने केक खाल बघ तो.
अरे मला जागा दे.
मना ना के मना ना बोलवला. अरे.
अरे आज.
काप चल, भूक लागली. तोंडवा आले. हे काप ना, गाणे बोला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aryan, happy birthday. तर जेवण पिऊन झालेलं आहे, तर आता आम्ही निघालो घरी. आणि आमचे हे जाम जेवलं, पोट मस्त भरला. आम्ही काय घाला? Chicken fried rice.
आम्ही काय घाला माहिती? बोंबील.
बोंबील मस्त. आम्ही लॉलीपॉप तंदुरी, लॉलीपॉप तंदुरी क्रिस्पी. गाईस, तर आता ज्या जे गाडी म्हणजे जे जे ज्या ज्या गाडीमध्ये आलं तर त्या त्या गाडीमध्ये चाललो आम्ही. हे फॉर्च्युनर याने
दरवाजा उघडा आहे रे.
बाईला दरवाजा उघडा आहे.
तू इनो चालवायला, मला नाही चालवायचं, मला नाही चालवायचं. नाही, नाही, चालेल चालेल.
काहीच तर मस्त की बड्डेची पार्टी झालेली आहे तुमचं. अरे, आर्यनचा केक आम्ही उद्या कापणार आहे, कारण का उद्या त्याचा खरा बड्डे आहे. आणि तारोक्स कवा येतं आर्यन?
जानेवारी नाही, नंबर प्लेटच्या आठी थांबलो.
नवीन वर्ष नवीन वर्षाची नवीन सुरुवात गाईस, बरोबर ना?
34 34.
नवीन वर्षाची नवीन सुरुवात, मोठी खरेदी आर्यन पाटील करेल, ती पण तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल कवा तरी ब्लॉग मध्ये कंचे तरी.
भेटेल ना.
आम्ही ऑफ रोडिंग रोडिंग करायला गेलो ना तर दाखवू आम्ही तुला.
ना.
आम्ही ऑफ रोडिंग रोडिंग करायला गेलो ना तर आम्ही तुम्हाला दाखवू. आमचा डोंगर चढायला जाऊ.
डोंगर ना, असं ऐकलं ऑफ.
अष्टविनायक. ठीक आहे, चालेल guys. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नक्की आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर नक्की चॅनलला आवडले असेल तर हा गाईस, तर आम्ही आर्यन आम्हाला विचारलं होता की तो माणूस वगैरे सगळी बरोबर आहेत ना? आमचा ड्रायव्हरच गायब आहे, ड्रायव्हरच चेंज झाले आणि बोलतो विचारतं आम्हाला. हे बरोबर वाटतं की तुम्हाला?
बघा ना.
मग
म्हणजे मला सोडून र.
आमचा ड्रायव्हर ना आता मला
मग बर्थडे म्हणून सोडून दिले आला ना तर पार्था सांग.
सोडून दिला पार्थ पण आता काही बोलत ना.
ए भाई, गाडी माझ्या बड्डेला घेतली हो.
कुची?
ही
नाव माझं आहे.
गाडी माझ्या बड्डेला ही घेतली,
नाव माझं आहे पण.
ए थांबा, तुम्ही
चालवतो तो ना.
माझ्याच बड्डेला.
घरा पोचवा आम्हाला, मक्ष भांडणं करा. बॅट देतो तुम्हाला, स्टंप देतो.
बघ ना.
स्टंप पार चालले प्लास्टिकचे.
ठीक आहे.